भ्रष्टाचाराच्या आरोपावरून शिंदेचे मंत्री Pratap Sarnaik पुण्यातल्या रिक्षा संघटनेच्या निशाण्यावर आले. परिवहन मंत्री Pratap Sarnaik यांच्यामार्फत परिवहन खात्यात भ्रष्टाचार सुरू असून त्यावर कारवाई करण्याची मागणी होतीये. यासाठी पुण्यातल्या रिक्षा संघटनांनी एकत्र येत लाचलुचपत प्रतिबंधक विभागाला एक अर्ज केलाय. यात सरनाईकांची चौकशी करावी अशी मागणी करण्यात आली आहे. नेमकं हे प्रकरण काय आहे जाणून घेऊया सविस्तर या व्हिडिओतून. काही दिवसांपूर्वी परिवहन मंत्री Pratap Sarnaik यांनी स्वतः रॅपिडोबाबत एक गुन्हा उघड केला. शहरातील रस्त्यांवर बेकायदा रॅपिडो बाईक टॅक्सी धावत असल्याचं यात उघड झालं. मग गुन्हे दाखल झाले. त्याच रॅपिडोचं प्रायोजकत्व Pratap Sarnaik फाउंडेशननं प्रो गोविंदा लीग दोन हजार पंचवीस साठी घेतलं असल्याचं आता समोर आलंय. यामुळे मंत्री Pratap Sarnaik यांनी आपल्या मुलाच्या इव्हेंट कंपनीला आर्थिक फायदा मिळवून दिल्याचा आरोप पुण्यातल्या रिक्षा संघटनांनी केलाय. त्यामुळे मंत्री Pratap Sarnaik यांची अँटी करप्शन ब्युरोकडून चौकशी करा अशी रिक्षा संघटनांनी मागणी केली आहे. यासाठी Pratap Sarnaik यांच्या विरोधात पुणे अँटी करप्शन ब्युरोकडे अर्ज करून चौकशीची मागणी होतीये. यावर Pratap Sarnaik यांचं काय म्हणणं आहे ते पाहणार आहोत, पण त्याआधी पाहूया रिक्षा संघटनांचा आरोप आणि मागणी काय आहे.
राज्याचे ट्रान्सपोर्ट मिनिस्टर प्रतापजी सरनाईक यांनी खुलेआम घोटाळा केला, भ्रष्टाचार डोमेनमध्ये टाकलेला आहे, सोशल मीडियावर टाकलेला आहे आणि आज सगळ्या मेनस्ट्रीम मीडियामध्ये आहे की जी दहीहंडी त्यांच्या मतदारसंघामध्ये आयोजित करतात मागच्या तीन वर्षापासून त्यांच्या या स्वतःची इव्हेंट मॅनेजमेंट कंपनी असलेल्या इव्हेंट मॅनेजमेंट कंपनीला रॅपिडोसारखी बेकायदेशीर व्यवसाय करणारी कंपनी, आम ती बेकायदेशीर आहे फक्त आम्ही म्हणत नाही, स्वतः त्यांच्या मंत्रालय म्हणत आहे. त्यांच्या मंत्रालयाने रॅपिडो विरोधात अनेक एफ आय आर दाखल केलेले आहेत. कुठलेही लायसन्स न घेता रॅपिडोकडनं विविध माध्यमातून पैसे आणि विविध वस्तू हे घेत आहेत. ह्याच्याहून मोठा भ्रष्टाचाराचं उदाहरण असू शकत नाही. अधिकारी आणि मंत्री इतके या गोष्टींना आता घाबरत नाही आहेत की ते ओपनली भ्रष्टाचार करतायत आणि स्वतः सोशल सोशल मीडियावरती टाकतायत. त्याचबरोबर त्यांनी एक भ्रष्ट अधिकारी अपर परिवहन आयुक्त भरत कळसकर यांना सुद्धा त्यांच्यावरती अनेक भ्रष्टाचार डबल उन्नती दिली आहे. त्यांच्या दोन पोस्टवरती त्यांना त्यांनी नियुक्त केलेलं आहे, प्रमोशन दिलेलं आहे. हे सुद्धा इलिगल आहे. त्या संदर्भात सुद्धा चौकशी होणं गरजेचं आहे. हाच भ्रष्ट अधिकारी या सगळ्या ओला, उबेर, रॅपिडो कंपन्यांचा जो भ्रष्टाचार चाललेला आहे, तसेच एस टी महामंडळाचे विविध भ्रष्टाचार चालले आहेत, त्याच्या मागचा सूत्रधार आहे आणि अशा भ्रष्ट अधिकाऱ्याला निलंबित करण्या सोडून त्याला दोन पोस्टवरती प्रमोशन दिलेलं आहे. या सगळ्या गोष्टींची माहिती या सगळ्या आमच्या अर्जाबरोबर ए सी बीला जे देतोय ते लावलेले आहेत. त्याचबरोबर संपूर्ण महाराष्ट्रातील रिक्षा आणि कॅब चालक पुणे, मुंबई, नागपूर विविध शहरांमध्ये त्या त्या शहरातले ए सी बी ऑफिसला असे अर्ज मोठ्या संख्येने आम्ही वैयक्तिक देतो आहोत. जर का येत्या काही दिवसांमध्ये या मंत्र्यांचा राजीनामा घेतला नाही तर तीव्र आंदोलन आझाद मैदानावरती आम्ही छेडणार आहोत. तसेच ए सी बी सुद्धा सुओ मोटो गुन्हा दाखल करावा अशी त्यांना विनंती, अन्यथा आम्हाला ए सी बीच्या ऑफिससमोर आंदोलन करण्याशिवाय पर्याय राहणार नाही.
मंत्री Pratap Sarnaik यांनी आर्थिक लाभ हा डायरेक्ट घेतल्यानं तात्काळ त्यांचा राजीनामा घ्यावा, अन्यथा तीव्र आंदोलन करण्याचा इशारा रिक्षा संघटनांनी दिलाय. तर मंत्री Pratap सरनाईकांनी आपल्यावरच्या आरोपांचा इन्कार केलाय. ते म्हणाले, कुणी चुकीचं केलं तर कारवाई होणारच. रॅपिडोनं कार्यक्रमाला प्रायोजकत्व दिलं म्हणजे शासनाला विकत घेतलं नाही, पण यात विरोधकांनी राजकारण करण्याची गरज नाही, असंही Pratap Sarnaik यांनी म्हटलंय.
विजय वडेट्टीवार, रोहित पवार विरोधी पक्षाचे जे सदस्य आहेत, ज्यांनी अनेक वर्ष ह्या स्पॉन्सरशिपच्या माध्यमातून बहुत बरेच काही उपक्रम राबवले, त्यांनी ते आरोप केलेला आणि विरोधी पक्षाचे सदस्य त्यांनी आरोप करणं हे त्यांचं कर्तव्य आहे, कारण त्यांचं दुकान त्याशिवाय चालणार नाही. पहिली गोष्ट अशी की प्रो गोविंदा ही स्पोर्ट्स आहे आणि ह्या स्पोर्ट्समध्ये या लोकांनी राजकारण आणता कामा नये, कारण रोहित पवार सुद्धा एम पी एल सारख्या क्रिकेटच्या टुर्नामेंट ह्या पुण्याला घेत असतात आणि ह्या स्पोर्ट्सला पुढे करण्यासाठी काही जर वीस पंचवीस एजन्सी ज्या आहेत त्या गेल्या तीन वर्षापासून प्रो गोविंदाला पूर्वेश सरनाईक ज्याचा अध्यक्ष आहे त्याला स्पॉन्सरशिप देत आहेत. उलट ह्या प्रो गोविंदाला स्पॉन्सरशिप दिल्यानंतर सुद्धा Pratap सरनाईकनी रॅपिडोने इलिगल काम जे केलं त्याच्या विरोधामध्ये स्टिंग ऑपरेशन केलं, रॅपिडोची बाईक पकडून दिली आणि त्यानंतर त्यांच्यावर एफ आय आर दाखल केला. म्हणजे स्पॉन्सरशिप दिली म्हणजे काय त्यांनी शासनाला विकत घेतलंय का? बिलकुल नाही. त्यांनी जर चुकीचं काम केलं शासन त्यांच्यावर कारवाई करेल आणि कुठल्याही परिस्थितीमध्ये असे जे इलिगल कामं करणारे शासन त्याला पाठीशी घालणार नाही, हा प्रश्न एक. दुसरा असं आहे की तीन वर्षापूर्वी तर Pratap Sarnaik ट्रान्सपोर्ट मिनिस्टर नव्हता हो. प्रो गोविंदा तीन वर्षापासून चालू आहे. प्रो गोविंदाला तीन वर्षापासून ह्या वीस पंचवीस ज्या एजन्सीज आहेत त्या स्पॉन्सरशिप करतायत, म्हणून काय एवढा त्याचा बाऊ करायची विरोधी पक्षाच्या सदस्यांना काही गरज नाही. आणि दुसरी गोष्ट अशी की खेळामध्ये राजकारण आणता कामा नये. बघा, प्रो गोविंदासारखी जर एखादी स्पर्धा इंटरनॅशनल लेवलला पोहोचत असेल तर त्यांना मदत करायला पाहिजे, सहकार्य करायला पाहिजे. आणि हे जे रॅपिडो किंवा इतर ज्या काही संस्था आहेत, Pratap Sarnaik फाउंडेशन सुद्धा एक स्पॉन्सरर आहे, आम्ही सुद्धा स्पॉन्सरशिप घेतलेली आहे, म्हणून काय कुणी चुकीचं करत असेल त्याला शासन पाठीशी बिलकुल घालणार नाही. बोला.
आरोप आरोप जो आहे तो त्यांचा असा हाच आहे की आधी कारवाई केली आणि मग त्यातून स्पॉन्सरशिप मिळवली.
रॅपिडो बाबत
अहो, तीन वर्षापूर्वीच प्रश्न हाच आहे ना की लोकांना फसवायचं कारण अशा पद्धतीनं जर ते करत असेल, तीन वर्षापूर्वी काय Pratap Sarnaik ट्रान्सपोर्ट मिनिस्टर होता का? तीन वर्षापासून प्रो गोविंदाच्या स्पर्धा चालू आहे, दरवर्षी त्या स्पर्धा होतात, मग ह्याच्यापूर्वी का नाही आरोप केला? आणि दुसरं महत्वाचं, उलट कौतुक करायला पाहिजे की एखाद्या संस्थेनं प्रो गोविंदाला स्पॉन्सरशिप दिल्यानंतर सुद्धा त्यांच्यावर कारवाई केली. बेकायदेशीर कामं करणाऱ्या Pratap Sarnaik किंवा ट्रान्सपोर्ट डिपार्टमेंट बिलकुल सोडणार नाही, शासन पाठीशी घालणार नाही. दुसरा महत्वाचा मुद्दा, फक्त ड्रायव्हरवर नाही, आम्ही त्या डायरेक्टर जे आहेत त्या डायरेक्टरवर सुद्धा एफ आय आर दाखल केलेले आहेत. त्यामुळे कुणालाही पाठीशी घालण्याचा काही संबंध येत नाही. वडेट्टीवार म्हणा किंवा रोहित पवार म्हणा, हे विरोधी पक्षाचे सदस्य ते आरोप करत राहतील, म्हणून त्या आरोपाला काय आम्ही बळी पडायचं काय? बिलकुल नाही. याच्या पुढे ओला असू द्या, उबेर असू द्या, रॅपिडो असू द्या किंवा अजून कोणी असू द्या, एखाद्या खेळाला स्पॉन्सरशिप दिली म्हणून काय त्यांना शासन त्यांनी विकत घेतलेलं नाही, त्यांच्यावर कारवाई ही केलीच जाईल.
रॅपिडोची तक्रार नक्की कोणाची होती त्या संदर्भात तुम्ही?
रॅपिडो व्हिडिओ कंपनीकडून कोट्यवधी रुपये घेऊन कंपनीच्या फायद्याचे निर्णय घेतल्याचा आरोप रिक्षा संघटनेच्या कार्यकर्त्यांकडून केला जातोय.
याबाबत परिवहन आयुक्तालयात अर्ज देऊनही कारवाई झाली नाही. त्यामुळे आता मुख्यमंत्र्यांनी परिवहन मंत्री Pratap Sarnaik यांचा तात्काळ राजीनामा घ्यावा, अन्यथा तीव्र आंदोलनाचा इशारा रिक्षा संघटनांनी दिलाय. दरम्यान अंजली दमानिया यांनी यावर सरनाईकांवर खंडणी गोळा करण्याचा प्रकार असल्याचं म्हणत आरोप केलाय. तर विरोधकांनीही सरनाईकांवर टीका केली आहे. या सगळ्याबाबत तुम्हाला काय वाटतं कमेंटमध्ये नक्की लिहा आणि लोकमत डॉट कॉमला सबस्क्राईब करा. धन्यवाद.